नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेअर मार्केटच्या नावाखाली दोन भावांनी करोडोची केली फसवणूक, आरोपींचा वीस जूनपर्यंत पोलीस कोठडीत मुक्काम. गोंदिया जिल्ह्यातील आमगाव शहरात शेअर मार्केटच्या नावावर तीन कोटी एकोणवीस लाख पंच्याहत्तर हजार रुपयाची फसवणूक करणाऱ्या दोन भावांच्या विरोधात आमगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवल्यास महिन्याकाठी सात ते आठ टक्के व्याजाने परतावा देण्याचे आमिष देत त्यांनी अनेक लोकांना लुटले आहे. सुरुवातीला पाच लोकांची फसवणूक झाल्याची बाब पुढे आली असली तरी फसवणूक होणाऱ्यांची संख्या वाढण्याची शक्यता आहे. आमगाव शहरातील बनिया मोहल्ला येथील किसन चंपालाल पांडे वयवर्ष एकवीस व कन्हैयालाल चंपालाल पांडे वयवर्ष चोवीस या दोन आरोपींनी शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करून लोकांना सात ते आठ टक्के प्रमाणे प्रति महिना परतावा देण्याचे आमिष दाखवून बनगाव येथील चलुराज व्यंकट रंगा रंगप्पा कमैया वयवर्ष अठ्ठावन्न यांच्याकडून एक कोटी पस्तीस लाख रुपये घेऊन त्यांना पन्नास लाख रुपये परत केले, तर उर्वरित पंच्याऐंशी लाख रुपयाचे चेक दिल्याची माहिती त्यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे. त्यांनी सांगितले की एक मईचे चेक होते. आरोपी यांच्या घरी पैसे मागण्यासाठी गेलो असता त्यांनी वाद घालून पूर्ण पैसे दिले आहेत असा आरोप लावून घरून काढून दिले होते. तक्रारदार यांनी शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवणुकीकरिता दिले होते, तर आम्ही तुम्हाला दर महिन्याला सात टक्के दराने व्याज देऊ असे आमिष दाखवले. सुरुवातीला कमैया तयार झाले नाहीत, परंतु सर्वांनी त्यांना पैसे देण्यास म्हटल्याने त्यांनी जमीन विक्रीचे पैसे दिल्याचे सांगितले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दोन हजार बारापासून तक्रारदार यांच्याकडून आरोपींनी तीन कोटी एकोणीस लाख पंच्याहत्तर हजार रुपये घेऊन सदर रकमेची अफरातफर केली आहे. फसवणूक करणाऱ्या दोन्ही भावावर आमगाव पोलिसांनी भादवीच्या कलम चारशे वीस, चारशे अठरा, चारशे तीन, चारशे सहा, एकशे वीस ब अन्वये गुन्हा तेरा जून रोजी दाखल केला आहे. दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली असून वीस जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. यात आणखीन फसवणूक झाल्याची नावे समोर येण्याची शक्यता तक्रारदारांनी पत्रकारांशी बोलताना वर्तवली आहे.
बन बनिया मोहल्ला आमगांव यहाँ के निवासी कन्हैयालाल पांडे और किशन पांडे, इन दोनों को एक करोड़ पैंतीस लाख रुपए शेयर मार्केट में निवेश करने के लिए इन लोगों ने मेरे घर पे आके मेरे को बहुत क्या बोलते प्रेशर डालने के बाद मैं कन्विंस होके इनको एक करोड़ पैंतीस लाख रुपए दिया था।
उस पे इन लोगों ने मुझे पचास लाख रुपए रिटर्न भी किए, बाकी पचासी लाख चेक सिक्योरिटी के चेक दिए और एक मई के चेक थे। मैं इनको एक मई इनके जब घर पे गया रिटर्न पैसे लेने के लिए, तो इनने मुझे वाद विवाद करके मैंने पैसे पूर्णतः दिया, ऐसा मेरे पे एलिगेशन लगा के मेरे को भगा दिया। मेरे और मेरे मित्रगण जो चार लोग हैं, जिनके भी उनके पैसे मिला के टोटल तीन करोड़ बीस लाख रुपए पैसे हम लोगों के पैसे। और मार्केट में जहां तक अंदाजन डेढ़ सौ से दो सौ करोड़ रुपए का घोटाला है। टोटल दो सौ पैंतालीस लोगों के पैसे है, ऐसा एक अंदाजन है, पर दो सौ पैंतालीस सदस्य है इसमें।
अ, पोलीस स्टेशन आमगाव येथे फिर्यादी चलूराज व्यंकटरमय्या कमेचा कमैया वय अठ्ठावन्न यांनी तक्रार दिली की माहे जून दोन हजार बारापासून ते आतापर्यंत एक किसान चंपालाल पांडे वय एकवीस व कन्हैयालाल चंपालाल पांडे वय चोवीस यांनी अ, शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करून सात ते आठ पर्सेंटचा अ, परतावा देऊ असा आमिष दाखवून वेळोवेळी दोन हजार पा बारापासून ते आत्तापर्यंत फिर्यादी याच्याकडून तीन कोटी एकोणवीस लाख पंच्याहत्तर हजार रुपये घेऊन त्याचा प्रामाणिकपणे अपहार करून फिर्यादीची फसवणूक केली अशी तक्रार प्राप्त झाल्याने या दोन्ही आरोपीविरुद्ध पोलीस स्टेशनला कलम चारशे वीस, चारशे अठरा, चारशे तीन, चारशे सहा, एकशे वीस ब भादवी असा गुन्हा दाखल केला आहे. अ, दोन्ही आरोपींना आज माननीय न्यायालयासमक्ष हजर केले असता माननीय न्यायालयाने पुढील तपासकामी आरोपींच्या वीस सहा दोन हजार चोवीस पर्यंत पी सी आर मंजूर केला आहे. पुढील तपास आमगाव पोलीस करीत आहेत.